नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं current affairs by SC publication या चॅनलवर. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आजपासून मागील 6 महिन्याचे जे काही चालू घडामोडीवरील प्रश्न आहेत त्यावरती आपण सेट वाईज प्रश्न पाहणार आहोत. म्हणजेच मित्रांनो, आपण सिरीज सुरू करणार आहोत आजपासून. जे काही महत्त्वाचे प्रश्न तयार होतात ते सर्व प्रश्न आपण घेणार आहोत. मित्रांनो, सर्व प्रश्न हे महत्त्वाचे असणार आहेत परीक्षेच्या दृष्टीने, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनल अजून आपला सबस्क्राईब करून घेतला असाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेचे नवीन मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पहा मित्रांनो, कोणाची नियुक्ती झालेली आहे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून, म्हणजे CEO म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर ICCचे नवीन मुख्य कार्यकारी अधिकारी हे संजोग गुप्ता यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पहा मित्रांनो, परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो की ICCची स्थापना ही केव्हा झालेली आहे? तर 15 जून 1909ला झाली. याचे मुख्यालय कुठे आहे? तर दुबई, संयुक्त अरब अमिराती या ठिकाणी आहे. आणि आता सध्या ICCचे अध्यक्ष कोण आहेत? तर जय शहा आहेत. लक्षात ठेवा आणि व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या. चला नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या भारतीय अमेरिकन गायक आणि उद्योजकाला त्रिवेणी अल्बमसाठी 67वा ग्रॅमी पुरस्कार मिळाला? तर कोणाला मिळालेला आहे 67वा ग्रॅमी पुरस्कार? तर चंद्रिका टंडन यांना मिळालेला आहे. मित्रांनो, परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो की 67वा ग्रॅमी पुरस्कार हा कोणाला मिळालेला आहे? तर चंद्रिका टंडन यांना मिळाला आणि त्यांच्या कोणत्या अल्बमसाठी? तर त्रिवेणी या अल्बमसाठी, हे लक्षात ठेवा. चला नेक्स्ट क्वेश्चन, ऑगस्ट 2025मध्ये कोणत्या देशाने 16 वर्षाखालील मुलांसाठी यूट्यूब वापरावर बंदी घालण्याची घोषणा केलेली आहे? तर हे मित्रांनो कोणत्या देशाने केलेलं आहे? तर 16 वर्षाखालील मुलांसाठी यूट्यूब वापरण्यावर बंदी घातलेली आहे, तर ऑस्ट्रेलिया या देशाने घेतलेला आहे हा निर्णय. चला पुढचा प्रश्न, ग्लोबल जेंडर गॅप इंडेक्स 2025मध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे? तर पहा मित्रांनो, आपल्या भारताचा क्रमांक 131वा आहे. यामध्ये पहिले 3 शीर्ष देश कोणते आहेत ग्लोबल जेंडर गॅप इंडेक्स 2025मध्ये? परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो मित्रांनो, पहिल्या स्थानी कोणता देश आहे? तर आईसलँड आहे, दुसऱ्या स्थानी आहे फिनलँड आणि तिसऱ्या स्थानी आहे नॉर्वे. व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या. 17वी ब्रिक्स शिखर परिषद 2025 कोठे आयोजित करण्यात आले होते?
तर मित्रांनो, याचे आयोजन हे ब्राझीलमध्ये करण्यात आले होते. ब्राझीलमधील रिओ दी जेनेरिओ या ठिकाणी याचे आयोजन करण्यात आले. कितवी आवृत्ती होती याची? तर 17वी आवृत्ती आहे. लक्षात ठेवा, ब्रिक्स शिखर परिषद 2025ची ही 17वी आवृत्ती आहे. याची अध्यक्षता कोणी केलेली आहे मित्रांनो? परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो. 17व्या ब्रिक्स शिखर परिषदेचे अध्यक्षपद हे ब्राझीलचे राष्ट्रपती लुला दा सिल्वा यांनी घेतलेलं आहे. आणि आपल्या भारताकडून यामध्ये कोण सहभागी झाले होते? तर आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सहभागी झाले होते. मित्रांनो, एक महत्त्वाची सूचना आहे. ज्यांना कुणाला मागील 7 महिन्याची म्हणजेच जानेवारी ते जुलैपर्यंतची संपूर्ण चालू घडामोडीची PDF हवी असेल 2025ची, तर आपल्याकडे अवेलेबल आहे. या PDFमध्ये आपण मित्रांनो जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत ते सर्व प्रश्न आपण कव्हर केलेले आहेत. मंथली क्वेश्चन्स असो आणि त्याचबरोबर जे काही महत्त्वाचे टॉपिक झालेले आहेत 2025मधील, त्या सर्व टॉपिक्सवरती आपण प्रश्न कव्हर केलेले आहेत. सर्व प्रश्न हे वन लायनर क्वेश्चन आन्सरमध्ये आहे, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करण्यासाठी एकदम सोपं जाईल. तर ज्यांना कुणाला PDF हवी असेल मित्रांनो, त्यांनी 7020648236 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे PDF कशी घ्यावी त्यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. मित्रांनो, ही PDF paid PDF आहे, तुम्हाला त्यासाठी पेमेंट करावं लागेल. तर ज्यांना कुणाला PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. तुमची कोणतीही परीक्षा असो मित्रांनो, प्रत्येक परीक्षेमध्ये चालू घडामोडीवरील प्रश्न विचारले जातात, त्यासाठीच ही एक महत्त्वाची PDF आहे. आणि यामध्ये आपण सर्व टॉपिकवरती प्रश्न कव्हर केलेले आहेत, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करण्यासाठी एकदम सोपं जाईल. तर ज्यांना कुणाला PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. दिलेल्या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे, तुम्हाला तिथे त्याबद्दलची संपूर्ण माहिती दिली जाईल. चला, पुढचा प्रश्न आहे, फेब्रुवारी 2025मध्ये भारत आणि कोणत्या देशादरम्यान एकुवेरिन या संयुक्त लष्करी सरावाची 13वी आवृत्ती आयोजित करण्यात आली होती? तर पहा, फेब्रुवारी 2025मध्ये भारत आणि मालदीव या देशादरम्यान एकुवेरिन या संयुक्त लष्करी सरावाची 13वी आवृत्तीही आयोजित करण्यात आली. चला नेक्स्ट क्वेश्चन, राष्ट्रीय महिला आयोग स्थापना दिन 2025 कधी साजरा केला जातो? तर 31 जानेवारी या दिवशी साजरा करण्यात येतो राष्ट्रीय महिला आयोग स्थापना दिवस. तर यावरती आपण काही महत्त्वाची माहिती पाहूयात. पहा मित्रांनो, 31 जानेवारी 2025 रोजी राष्ट्रीय महिला आयोगाने त्याचा 33वा स्थापना दिवस साजरा केलेला आहे. यावर्षीची थीम काय होती 2025ची? तर नारी तू नारायणी याची थीम होती. ही अहिल्यादेवी होळकर यांच्या शौर्य आणि नेतृत्वाने प्रेरित आहे. याची स्थापना केव्हा झालेली आहे राष्ट्रीय महिला आयोगाची? तर 31 जानेवारी 1992ला झालेली आहे. आणि मित्रांनो, आता सध्या वर्तमानमध्ये राष्ट्रीय महिला आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर श्रीमती विजया किशोर रहाटकर या आहेत. आणि हा प्रश्न बऱ्याचदा परीक्षेमध्ये आलेला आहे, स्टार मार्क करून घ्या.
चला नेक्स्ट क्वेश्चन, भारत आणि कोणत्या देशादरम्यान शक्ती 2025 या संयुक्त लष्करी सरावाच्या 8व्या आवृत्तीचे आयोजन करण्यात आले आहे? तर भारत आणि फ्रान्स देशादरम्यानचा हा संयुक्त लष्करी सराव आहे मित्रांनो, शक्ती 2025. तर कितवी आवृत्ती होती 2025ची? तर 8वी आवृत्ती होती, लक्षात ठेवा. विद्यार्थी मित्रांनो, हे जे युद्ध सराव आहेत हे अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे. यावरती परीक्षेमध्ये एकतरी प्रश्न विचारला जातो आणि यावरती आपण आपल्या PDFमध्ये सर्व प्रश्न कव्हर केलेले आहेत. त्यासाठी ज्यांनी कोणी अजून आपली PDF घेतली नसेल त्यांनी घेऊन टाका. चला पुढचा प्रश्न पहा. 2025च्या केंद्रीय अर्थसंकल्पात डीप ओशन मिशनसाठी किती कोटी रुपये वाटप करण्यात आले आहे? तर 600 कोटी रुपये वाटप करण्यात आलेले आहे 2025च्या केंद्रीय अर्थसंकल्पात डीप ओशन मिशनसाठी. पहा मित्रांनो, या मोहिमेचा उद्देश काय आहे? तर समुद्रयान पाणबुडीच्या सहाय्याने समुद्राच्या खोलीचा शोध घेणे हा याचा मुख्य उद्देश आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटते, व्हिडिओ आवडत असेल, माझी शिकवण्याची पद्धत आवडत असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांनासुद्धा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा याचा फायदा होईल. आणि हो मित्रांनो, तुम्ही कोणत्या परीक्षेची तयारी करताय ते सुद्धा कमेंट करा. कोणत्या देशाने इराण विरुद्ध ऑपरेशन रायझिंग लायन ही मोठी लष्करी मोहीम सुरू केलेली आहे? तर कोणी सुरू केलेली आहे मित्रांनो, कोणत्या देशाने ही मोहीम सुरू केली? तर इस्रायल या देशाने सुरू केलेली आहे इराण विरुद्ध ऑपरेशन रायझिंग लायन ही मोठी लष्करी मोहीम, लक्षात ठेवा. चला नेक्स्ट क्वेश्चन पहा. गावांना स्वावलंबी बनवण्यासाठी कोणत्या राज्य सरकारने मुख्यमंत्री वृंदावन ग्राम योजना सुरू केलेली आहे? तर कोणत्या राज्याने सुरू केलेली आहे मित्रांनो ही योजना? तर मध्य प्रदेश राज्याने सुरू केलेली आहे मुख्यमंत्री वृंदावन ग्राम योजना. कशासाठी मित्रांनो? तर गावांना स्वावलंबी बनवण्यासाठी. जुलै 2025मध्ये कोणत्या संस्थेने 3x35 नावाचा जागतिक आरोग्य उपक्रम सुरू केला आहे? तर कोणत्या संस्थेने सुरू केलेला आहे हा उपक्रम? तर WHO म्हणजेच मित्रांनो जागतिक आरोग्य संघटना यांनी सुरू केलेला आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन पहा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणत्या देशात भगवान मुरुगन यांच्या भव्य मंदिराचे महाकुंभ अभिषेकम केले आहे? तर कोणत्या देशामध्ये केलेले आहे? तर इंडोनेशियातील जकार्ता या ठिकाणी केलेले आहे. टाटा स्टील मास्टर्स 2025चा किताब कोणी जिंकला आहे? तर याचा किताब मित्रांनो आर प्रज्ञानंद यांनी जिंकला. टाटा स्टील मास्टर्स 2025चा किताब आर प्रज्ञानंद यांनी जिंकलेला आहे. पुढचा आपला प्रश्न आहे, फेब्रुवारी 2025मध्ये विमा क्षेत्रातील थेट परकीय गुंतवणुकीची मर्यादा 74% किती टक्के करण्यात आलेली आहे? तर 74% आता ती 100% करण्यात आलेली आहे, लक्षात ठेवा.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, सप्टेंबर 2025मध्ये 17वा पुरुष क्रिकेट आशिया कप कोणता देश आयोजित करणार आहे? तर याचे आयोजन मित्रांनो संयुक्त अरब अमिराती या ठिकाणी करण्यात येणार आहे. सप्टेंबर 2025मध्ये याचे आयोजन होईल आणि याची कितवी आवृत्ती असणार आहे? तर 17वी आवृत्ती असणार आहे, लक्षात ठेवा. कोणत्या टेक कंपनीने 25 वर्षानंतर पाकिस्तानमधून आपले कामकाज बंद करण्याची घोषणा केली आहे? तर कोणत्या कंपनीने हा निर्णय घेतलेला आहे? तर मायक्रोसॉफ्ट या कंपनीने 25 वर्षानंतर पाकिस्तानमधून आपले कामकाज बंद करण्याची घोषणा केलेली आहे. जागतिक बँकेच्या अहवालानुसार उत्पन्न समानतेच्या बाबतीत भारताला जगात कोणते स्थान मिळाले आहे? तर आपल्या भारताला यामध्ये चौथे स्थान मिळालेले आहे. जून 2025मध्ये प्रसिद्ध झालेल्या भारतीय लोकपालचे नवीन घोषवाक्य काय आहे? तर पहा मित्रांनो, याचे घोषवाक्य आहे नागरिकांना सक्षम बनवा, भ्रष्टाचार उघड करा, हे याचे घोषवाक्य आहे. इस्रो आणि नासाचा पृथ्वी निरीक्षण उपग्रह निसार कोणत्या रॉकेटमधून प्रक्षेपित करण्यात आला आहे? तर GSLV Mark 2 म्हणजेच मित्रांनो त्यालाच आपण GSLV F-16 या नावाने सुद्धा ओळखतो. तर या रॉकेटमधून हे प्रक्षेपित करण्यात आलेलं आहे. तर पहा मित्रांनो, त्यावरती आपण काही महत्त्वाची माहिती काढली आहे, लक्ष द्या. निसार हा इस्रो आणि नासा यांनी संयुक्तपणे विकसित केलेला पृथ्वी निरीक्षण उपग्रह आहे. या रॉकेटचे प्रक्षेपण कोठून करण्यात आले? तर श्रीहरिकोटा सतीश धवन अंतराळ केंद्र येथून याचे प्रक्षेपण करण्यात आलेले आहे. कोणत्या रॉकेटने? तर GSLV Mark 2 म्हणजे GSLV F-16 या रॉकेटने हे प्रक्षेपित करण्यात आलेले आहे. पहा मित्रांनो, हा जो निसार उपग्रह आहे तो कोठे स्थापित केला जाईल? तर 743 किमी सूर्य समकालिक ध्रुवीय कक्षेत हा स्थापित केला जाणार आहे. भारत आणि कोणत्या देशाच्या विशेष दलामध्ये पहिला संयुक्त लष्करी सराव टायगर क्लॉ 2025 आयोजित करण्यात आला आहे? तर कोणत्या दोन देशादरम्यानचा हा संयुक्त लष्करी सराव आहे मित्रांनो? तर भारत आणि अमेरिका या दोन देशादरम्यानचा हा पहिला संयुक्त लष्करी सराव आहे टायगर क्लॉ. पहा मित्रांनो, यावरती आपण काही महत्त्वाची माहिती काढली आहे ज्यावरती परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो. तर पहा, पहिला संयुक्त लष्करी सराव टायगर क्लॉ 26 मे ते 10 जून 2025 दरम्यान यशस्वीरित्या पार पडलेला आहे. भारतीय हवाई दलाचे विशेष दल गरुड आणि अमेरिकन हवाई दलाच्या विशेष दलांनी यामध्ये भाग घेतला होता. हा सराव गरुड रेजिमेंटल प्रशिक्षण केंद्रात आयोजित करण्यात आला होता.
भारतीय शास्त्रीय संगीताला प्रोत्साहन देण्यासाठी ऑल इंडिया रेडिओने कोणत्या मंत्रालयाच्या सहकार्याने हर कंठ में भारत ही रेडिओ मालिका सुरू केली आहे? तर कोणत्या मंत्रालयाच्या सहकार्याने हे सुरू करण्यात आलेलं आहे? तर सांस्कृतिक मंत्रालय यांच्या सहकार्याने हर कंठ में भारत ही रेडिओ मालिका सुरू करण्यात आलेली आहे भारतीय शास्त्रीय संगीताला प्रोत्साहन देण्यासाठी, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न पहा. केंद्र सरकारने 9व्या आशियाई हिवाळी क्रीडा स्पर्धा 2025साठी किती सदस्यीय भारतीय पथकाला मान्यता दिली आहे? पहा मित्रांनो, केंद्र सरकारने 88 संसदीय भारतीय पथकाला मान्यता दिलेली आहे 9व्या आशियाई हिवाळी क्रीडा स्पर्धा 2025साठी. ऑगस्ट 2025मध्ये भारतीय सैन्याने जम्मू आणि काश्मीरच्या पूंछ सेक्टरमध्ये नियंत्रण रेषेवर घुसखोरीचा प्रयत्न करणाऱ्या 2 दहशतवाद्यांना कोणत्या ऑपरेशन अंतर्गत निष्क्रिय केले आहे? तर ऑपरेशन शिवशक्ती अंतर्गत 2 दहशतवाद्यांना निष्क्रिय करण्यात आलेलं आहे. नेक्स्ट क्वेश्चन, अमेरिकन मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष होणारे पहिले भारतीय वंशाचे व्यक्ती कोण आहेत? तर डॉक्टर श्रीनिवास मुक्कामला हे आहेत अमेरिकन मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष होणारे पहिले भारतीय वंशाचे व्यक्ती. जून 2025मध्ये गुजरातमध्ये एअर इंडियाचे विमान AI 171च्या टेक ऑफ अपघातात मृत्युमुखी पडलेले गुजरातचे माजी मुख्यमंत्री कोण आहेत? तर त्यांचे नाव काय आहे असा प्रश्न आहे. तर विजय रुपाणी हे त्यांचे नाव आहे मित्रांनो. ते गुजरातचे माजी मुख्यमंत्री होते. त्यांचा जून 2025मध्ये विमान अपघातात मृत्यू झालेला आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन, नीरज चोप्रा क्लासिक 2025मध्ये 86.18 मीटर भाला फेकून सुवर्णपदक जिंकणारा खेळाडू कोण आहे? तर नीरज चोप्रा हा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे झाले आजचे महत्त्वाचे प्रश्न. आपण जे मागील 6 महिन्यावरील चालू घडामोडीवरील सिरीज सुरू केलेली आहे त्यातला आपला हा पहिला व्हिडिओ आहे आणि यानंतरचे जे आपण व्हिडिओ अपलोड करणार आहोत मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. आणि मित्रांनो, तुम्हाला माझी शिकवण्याची पद्धत कशी वाटते, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आणि ज्यांना कुणाला मागील 7 महिन्याची म्हणजेच मित्रांनो जानेवारी ते जुलैपर्यंतची संपूर्ण चालू घडामोडीची PDF हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. तुम्हाला PDF घेण्यासाठी 7020648236 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे PDF कशी घ्यावी त्यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि हो मित्रांनो, ही PDF paid PDF आहे, म्हणजेच तुम्हाला त्यासाठी पेमेंट करावं लागेल. तर ज्यांना कुणाला PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.